म्हणून कुठं आलो आपण? हां, तर फायनली मित्रांनो आपण ना कोकणामध्ये चाललो आपल्या गावी. तर उद्या प्रोग्राम आहे आपल्या मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाई. तर मित्रांनो, तर फायनली सेजल पण आहे ना वांगणीवरून खूप लांबचा प्रवास करून आले. कुठून आलीस?
वांगणीवरून.
वांगणी ते
बामणडोंगरी.
बामणडोंगरी म्हणजे नेरूळला उतरून बामणडोंगरी.
बामणडोंगरी.
आणि हा इकडे आमचा रौनक आहे.
भरपूर प्यायला.
आशिषच्या घरी आलो आणि आता आहे ना आपण जाणार आहोत गावी. आणि आता आपल्याला चहाचा पाहुणचार केला आहे. गावसारखी आपल्या मारी बिस्किट आणि दुधाची चहा. ए केळवा, चहा पी तू पण, चल चला चहा पिऊन घेऊया. तर चला मित्र आहे ना आपण आता चहा पिऊन घेऊया, मग आपल्याला ना ट्रॅव्हल ब्लॉग बघायला मिळणार आहे. तो पण रात्रीचा प्रवास असणार आहे. जवळजवळ आपण 7 वाजता निघणार आहोत. आता दादा पण इथे मोठा आणि इकडे सेजल आहे आणि रौनक आहे, जुई असणार आहे आणि आशिष असणार आहे सोबत ट्रॅव्हलमध्ये. आणि चला भन्नाट असा व्हिडिओ ट्रॅव्हल ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या कोकणातला. हो, रौनक थंडा पितोय. काय थंड आहे? स्प्राईट आहे, कोको कोला. हुशार माणूस आहे जाम. स्थिर बसला का इकडं आल्यावर? तर मित्रो बाहेर बघू शकता, उलवेला आहे ना स्टेशनच्या बाहेरच बामणडोंगरी स्टेशनच्या बघता तुम्ही कॉर्नरला बामणडोंगरी स्टेशन पण आहे. आणि स्टेशनच्या बाहेरचे जे बिल्डिंग बघू शकता, सर्व नवीन बिल्डिंग झाले आहेत. आणि आहे ना एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन इकडचं रूम्स वगैरे कसे आहेत. आणि बहुतेक रूम गेलेले आहे ते. आणि ग्राउंड वगैरे बघू शकता किती छान असं आहे, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे बघू शकता. तर मित्रो गावाला जायची उत्सुकता किती असते ना ही प्रत्येक गावकऱ्यांना माहिती आहे. तर तसंच आम्ही आहे ना आज चाललो आहे गावी आणि घरातली सर्व फॅमिली असणार आहे. म्हणजे पहिल्यांदा मी सोबत चाललो आहे आणि आशिष पण असतो बाहेर गावी, त्यामुळे आपण सोबत कधी ट्रॅव्हल नाही केलं आहे. आता गाडी घेऊन तर झाली 2-3 वर्षे, पण आपण कधी सोबत ट्रॅव्हल नाही केलं आहे. मोठा दादा आहे माझ्यासोबत, सेजल आहे, रौनक आहे आणि जुई म्हणजे आशिषची मिसेस, नवीन नवरी आणि आशिष. अशा प्रकारचा आपला काय आजचा ट्रॅव्हल असणार आहे. 5 लोक असणार आहेत गाडीमध्ये. चला छान असा आज ट्रॅव्हल बघायला मिळणार. चला फायनल आहे ना आपण आता बिल्डिंगच्या बाहेर आलो आहे आणि गाडीला काय क्लीन नाही केले, म्हणजे आता पावसाळ्या दिवसात त्यामुळे काय थोडीशी खराब असणारच आहे ना.
हां, तशी आता गावाला जायचं तर आणखीन
हो अजून भरणार गाव, म्हणजे पाऊस लागल्याच्या नंतर. चला सर्व सामान वगैरे आपलं भरलेलं आहे आणि जुई, सेजल, रौनक म्हणजे उत्साह येत गावाला जाण्यासाठी है ना. कुठे चाललो आहे? माझ्या पिल्लाच्या चेहऱ्यावर खुशी बघा. हो हो कुठे चाललोय? लाजतोय. तर फायनली मित्रांनो आपण आहे ना आता उलवेमधून निघालो आहे. आशिष गाडी ड्राईव्ह करतोय. तर मित्रांनो संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आता आपण आपल्या गावच्या वातावरणामध्ये चाललोय. आणि हा कोणता आहे? मुंबई गोवा हायवे ना?
आणि असे आम्ही पहिल्यांदाच चाललो एकत्र.
हां पहिल्यांदाच चाललोय ना, मगाशीच सांगितलं. आणि मित्रांनो सौम्य असा पाऊस पडलाय.
तर चला आशिष बरोबर आहे ना, लॉंग ड्राईव्ह म्हणजे आम्ही फर्स्ट टाईम जातोय मुंबईतून डायरेक्ट गावी. आणि आता रात्रीचा प्रवास असणार आहे. आता 7 वाजलेत, आता बघूया आपल्याला जायला किती वाजतायत. आणि रस्त्याबद्दल काय सांगशील आशिष, आपला रस्ता कसा आहे आता?
आम्हाला 10:30. रस्ता तर आता चांगला झाला आहे, म्हणजे लोक नावं ठेवतात पण ठीक आहे, रस्ता चांगला आहे आतापर्यंत.
हां हो, पण आणि आपण आहे ना जर लवकर पोचलो असतो ना तर आपली जी बागमाळला वेस्वीची जेटी आहे त्याने आपला जायचा विचार होता, पण माझ्या मते 10 का 10:30ची लास्ट आहे ना आशिष, तर तिच्याने का आपल्याला पोचू नाही शकत.
हां,
11 वाजेल दाखवतात मॅपमध्ये, 11 वाजतील आपल्याला. तर आपण आहे ना गोरेगाव वगैरे मार्गी जाणार आहोत.
गोरेगाव मार्गे नाही,
आशिष, आपण ह्या वेळेला वेगळा रूट वापरणार आहे का काय? म्हणजे माणगावपर्यंत आपण कुठल्या रोडने जाणार?
माणगावपर्यंत जो ॲज युजल आहे जो सेम रोड त्याच ह्याने जाणार आपण.
हां
फक्त माणगावमधून एक जसं आपण श्रीवर्धन साईडला जायला लेफ्ट घेतलात की सॉरी राईट घेतलात माणगाववरून की मग वडवल म्हणून एक गाव लागतं, तिथून आपण आतमध्ये त्या गावामधून गेलो आपण तर डायरेक्ट मापरळमध्ये बाहेर पडतो.
हां तिथून मग काय करायचं, लेफ्ट राईट? ठीक आहे, मग माझ्यासाठी पण बाईक घेऊन जाताना माझ्यासाठी नवीन रस्ता आहे, बघूया, बघून घेतो मी पण.
तो रोडचा
हां, झाली झोप झाली? हां, तर चला मित्र, फायनली ना आपण आता पेट्रोल टाकण्यासाठी थांबलोय. कोणता गाव आहे हा?
नागोठणा.
नागोठणे. नागोठण्याला आलोय. पहिला थांबा घेतला आपण नागोठण्यामध्ये, पेट्रोल टाकून घेऊया आणि परत आपल्या मार्गाला निघूया. म्हणजे काय, तर चला मित्र, फायनली आपण आहे ना आता 12 वाजलेत, नाही 11:30 11:45 झालेत माझ्या मते. आणि ड्रायव्हरने आमच्या छान अशी गाडी आणली. किती तास लागले अशी अंदाज?
अंदाज 4 तास, 4 1.25 तास.
4.25 तास ना?
पळसप्यामध्ये ट्रॅफिक भेटला ना त्याच्या, आणि 2 वेळा आम्ही थांबलो.
हो, त्यामुळे थोडंसं लेट झालं. आणि आम्हाला आता स्मित आला आहे खाली न्यायला, गाडी आपली पार्क करतोय आतमध्ये रामभावांच्या इथे. हा आपला पार्किंग एरिया आहे ना. चला आपलं सामान काढा सर्व आणि चला आपल्या वाटेला लागा.
तर मित्र, फायनली ना कोकणातल्या गावी आलो आहे आणि छान असा ट्रॅव्हल ब्लॉग झाला. म्हणजे आशिषच्या तिकडे गेलो होतो उलवे साईडला. त्यानंतर मग आपला रात्रीचा प्रवास झाला, त्यामुळे आपण रूट पण मला वेगळा दाखवला आशिषने. म्हणजे मोरबा लागतो ना, त्या मोरबाच्या अगोदर जो लेफ्ट मारला ना, तिथून वेगळा एक रूट आहे आपल्या साईडला यायला. म्हणजे जेटी तर आम्हाला नाही भेटू शकत होती, म्हणून आम्ही माणगाव मार्गीने आलो, गोरेगाव ह्या साईडून आलो स्टेट. तर आजचा हा ट्रॅव्हल ब्लॉग छान असा, तर आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मित्र, कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.